नमस्कार. आज आपण करमाळा तालुक्यातील मिरगव्हाण या ग्रामपंचायत कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हटलं तर सध्या या ठिका या ग्रामपंचायतीसमोर एक आमरण उपोषण सुरू आहे. अ, तिथं काही एक दोन शेतकरी बसलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे. नेमकं कशा संदर्भात आहे, याच्या आधीही आपण अ, त्यांचे एक बातमी केले होते शेतीच्या संदर्भात, पण नेमकं आता नेमकं त्यांचा काय मुद्दा आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर इ- तुम्हाला जसं मग मी सांगितलं की अ, याच्या आधीही आपण यांची अ, बातमी केली होती. अ, यांचं नाव गणेश हाके आहे, मिरगावांचेच आहेत, शेतकरी आहेत. अ, हाके साहेब, नेमकं काय आज आपण ह्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात, आमरण उपोषण आहे असं सांग समजतंय, नेमकं काय कारण सांगाल?
आमचा जी रस्ता प्रकरणाचा वाद होता तो आम्ही दोन हजार सतरा साली अ, संजय पवार साहेब तहसीलदार यांच्या न्यायालयात अ, निकाल झाला होता. पण निकाल कसा, लोक न्यायालयात तडजोड झाली होती आमची. जे की जे समोरचे शेतकरी होते त्यांना आम्ही मोबदला म्हणून एक दीड लाख रुपये त्यावेळेस दिले होते. कुठेतरी वादविवाद नको, रस्त्याचं प्रकरण आहे. मग त्यानंतर अ, त्यांना दीड लाख रुपये दिल्यानंतर आम्ही हे नियमाप्रमाणे त्यांचा मोबदला देऊन रस्ता तयार केला होता. परंतु गावातली काय खोडसाळ लोक असतात, राजकारणमध्ये आलं, तुम्हाला नोटीसच नाही, अमुक नाही, तमुक नाही, रस्ता बंद झाला पाहिजे. मग त्यांनी फेर रिव्हिजनसाठी तहसीलदार साहेबांच्या कोर्टात ते दिलं. फेर रिव्हिजन झालं, त्याही फेर रिव्हिजनला माने साहेब इथं आलते. त्यावेळेस ते शेतकरी हजर होते. माने साहेबांनीही मोबदल्याचा उल्लेख केला. त्यावेळेस आम्ही त्यांचा एक गुंठा बांधावरून जातोय, पण आम्ही त्यांना तीन गुंठ जमीन मोबदला म्हणून दिली. आणि माने साहेबांनी बी मोबदला दिल्यानंतर आहे हाच रस्ता कायम ठेवला आणि स्पष्ट त्यांना सांगितलं होतं की रस्ता देण्याचे अधिकार माझे आहेत. परंतु त्यानंतर बी त्या लोकांना म्हणजे राजकारणी लोक वारंवार टोचन देतात, काय गावगुंड सांभाळलेले असतात. आमच्यावर दहा जणांनी घरी येऊन हल्ला चढवलेला आहे त्यांनी. मग ती केस न्यायालयात होती, त्याच्या भीतीनं हे कोर्टात खाजगी दावा दाखल केला की बाबा आमच्या शेतात अजून एक नवीन रस्ता तयार करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यावर न्यायालयाने फक्त नव्याने रस्ता करू नका म्हणून ती मनाई केली. आम्ही कुठला नव्याने रस्ता करत नाही. चालू रस प्रांताकडे ते गेल्यानंतर प्रांत अधिकाऱ्यांनी बी तोच रस्ता कायम ठेवलाय. आणि त्यानंतर आमचं नुकसान होतं, मंडळ अधिकाऱ्यांनी येऊन रीतसर पंचनामा केला, तार कंपाऊंड टाकलं. आता तर तुम्हाला सांगतो एक चकार माती ढकलून बुजवून टाकली.
मग आज आम्ही मागच्या अकरा तीन दोन हजार पंचवीसला आत्मदहनाचं निवेदन दिलं. याच्या अगोदर मी मीडियाला बातमी दिली, पोलिसांनीच तार कंपाऊंड टाकायला लावलं होतं. कुठला स्टे नाही काय नाही, स्वतः आम्हाला न्यायालयाने सांगितलं होतं की हा या रस्त्याने व्यवस्थित वागा, नव्याने करू नका. तर तशी कुठली प्रकार नाही, पण अधिकारी म्हणतात स्टे बसलाय. आमच्या अधिकाऱ्यांना एवढंच म्हणणं आहे, कसा स्टे बसलाय आमच्या समोर येऊन फक्त वाचन करा आणि आम्हाला समजून सांगा. जर स्टे असता तर आम्हाला पंधरा दिवसात तो व्हॅकेट करता आला असता. पण आम्हाला आतापर्यंत कुठलं तरी आश्वासन दिलं, मॅडमने अठ्ठावीस तारखेला खुला करून देऊ म्हणून आम्हाला पत्र दिलेली की आम्हालाही वाटलं कुठेतरी प्रशासनाकडून न्याय मिळेल, कुठेतरी प्रशासनावर मॅडमची ख्याती चांगली ऐकून होतो की तहसीलदार मॅडम चांगले आल्यात, परंतु मॅडमने अठ्ठावीसला काय रस्ता खुला करून दिला नाही. मग त्यावेळेस आम्ही त्यांना भेटलो, पण इलेक्शनचं कारण सांग, काहीतरी गुरकून बोल, दबावात बोल. मग आता अधिकारी एकतर माझ्या वडिलांना पोलिसांनी दमदाटी केल्यापासून त्यांना छातीवर दाब येतोय, ते बोलतच नाही जास्त. मग कुठेतरी मला न्याय मागावा लागतोय. आमचा तीन एकर ऊस आता शेतात उभा आहे, कारखान्याला गेला असता जर रस्ता झाला असता तर. मग आता जर न्यायालयाचा स्टे नाही, आम्ही बी त्या रस्त्याचा मोबदला दिलाय. जर गावातली काय गावटग आणि कुठंतरी कुणाला तरी हाताखाली धरून जर आम्हाला जर वेठीस धरत असतील आणि आमच्या कुटुंबावर जर अन्याय होत असेल तर मग उपोषणाचा मार्ग निवडला आम्ही. उपोषण करून आपल्याला न्याय लोकशाही मार्गाने. वारंवार उपजिल्हाधिकाऱ्यांनी रस्ता खुला करून द्या म्हणून सांगितले, प्रांताधिकाऱ्यांनी रस्ता खुला करून द्या सांगितले, त्याचंही पत्र आहे. तरी रस्ता आम्हाला येतात कनिष्ठ अधिकारी दमदाटी करता स्टे बसलाय. तुम्ही सक्षम अधिकारी शिकलेले इथं, तुम्ही शिकून पदावर गेल्या त्याचं वाचन करा आणि कसा स्टे आम्हाला सांगा. आता सकाळी तलाठी भाऊसाहेबांना पोलीस पाटील आले आणि काहीतरी इथं ग्रामपंचायतला चिटकवलं, आम्ही ते बघितलं नाही ना, आम्हाला काय माहित नाही, ते वाऱ्याने पडलं, आम्ही ते आत टाकून दिले. आता आम्ही अशी भूमिका घेतली ग्रामपंचायत कार्यालय समोर का की अधिकारी किती चुकीचे वागतात, त्यामुळं गावात उपोषण तिथं गेले आम्हाला दमदाटी करतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांची भीती वाटते. आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही त्या उपोषणावरून हलणार नाही. कसाय तोडगा काढा, आमचा मोबदला जरी दिलाय का त्यांना ती माघारी द्या, ते आदेश रद्द करून टाका. ह्या तहसीलदारला अधिकार आहेत ना, आमचा जो मोबदला घेतलेला आहे ती माघारी द्या आणि ते आदेश रद्द करून टाका, घेऊ आम्ही कोर्टात रस्ता घेऊ. मग ह्या आमचा मोबदला बोगस खंडणी दिली का मग आम्ही आमच्याकडून त्यांनी घेतलेली खंडणी म्हणायचं का काय? मग जो कलम का मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम काय म्हणतं एकवीस, एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान द्या, आम्ही त्याचं नुकसान दिलं. मग मामलेदारांनी त्यांच्यावर कारवाई काय केली? सतत हरकत अडथळा करतात. मामलेदारांनी त्यांना एकवीस चार नुसार खुला करून रस्ता द्या किंवा समज द्यायला पाहिजे होती, किंवा हरकत अडथळा करणार का, उलट त्यांना पाठबळ देतात. पोलीस पाटील तर म्हणले कलेक्टरकडे अपील करा. अहो एखाद्या तहसीलदारने निर्णय दिला आणि जर एखाद्याला मान्य नसेल तर डेप्युटी कलेक्टर म्हणजे प्रांत अधिकाऱ्याकडे आपल्याला अपील करता येतं. एकतर लोक न्यायालयात तडजोड झाली, लोक न्यायालयातली तडजोड बंधनकारक आहे, कोर्टात ही दावा सुद्धा दाखल व्हायला नाही पाहिजे.
पण ते झालाय, कारण लोक न्यायालय सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, एकदा का तडजोड लोक न्यायालयात झाली ती बंधनकारक आहे, ती प्रत्येकाला मान्य आहे आणि मान्य करावं लागते. आम्ही मोबदला दिलाय, मग ते तडजोडीचं प्रकरण पुढे वाढत वाढत का गेलं ह्याची चर्चाच होऊन देत नाही. आम्हाला धमकी त्या स्टेप असलाय, मग प्रकरण वा मिटण्याऐवजी वाढत आहेत असा आमचा स्पष्ट आहे.
आता आता अं, जे काय मंत्री आहेत, मंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलंय की शेतमालाला असेल किंवा रहदारीचा जो शेतीचा रस्ता आहे तो खुला करून देण्यात यावा किंवा तशा प्रकारे अं, मिळाला पाहिजे, अशा प्रकारचे आदेश सुद्धा आहेत.
हम्म.
तरी सुद्धा मग आता तुम तुम्हाला नेमकं कोणत्याच आणि कसलाच प्रकारचा रस्ताच नाही का तुम्हाला?
हो. तिथं शेतात जाण्यासाठी रस्ताच नाही आणि जरी जायचं असलं तर ही रस्ता खुला शे केल्याशिवाय पर्यायच नाही. आणि पर्याय नव्हता, वाद नव्हता, म्हणूनच वाद नको म्हणूनच आम्ही मोबदला दिलता ना. पर्याय रस्ता असता तर आम्ही मोबदला देत नाही. आणि आम्हाला हे पुढचं कळत नव्हतं की अधिकारी आपल्याला नेमकं वेठीस धरतील. आता आमच्या मागं काय नातलग नाहीत किंवा कुठलं गावगुंड आम्ही सांभाळत नाही, आपली ऐपत नाही कुणाला पैसे द्यायचे ना आमच्या मागं चला. आज ग्राम पातळीवर जर बघायला गेलं तर स्पष्ट आमच्या असं निदर्शनास आलं, काही बोलत आहेत, काय प्रश्न विचारतील आम्हाला गाव पुढारी काय सांगता येत नाही. त्यांनी दारू पाजली की आम्हाला सांगतात, अं, वकिलापाशी जाऊन ह्यांचं चुकतंय, अधिकाऱ्याला सांगतात चलू द्या, मिटून द्याव नका. आमच्या समोर घडलेल्या गोष्टी. माझं मत आहे, ज्या दिवशी आम्ही मोबदला दिला त्यावेळेचे तात्कालीन सरपंच हजर होते, त्यांनी त्यांच्या मुलाची शपथ घेऊन सांगावं मोबदला दिला नाही. आणि आ- एखाद्या अधिकाऱ्याने, सक्षम अधिकाऱ्याने आम्हाला स्टे कसा एवढं सांगावा आणि त्यांच्या हाताने उसाला आम्ही काडी लावून देतो आणि त्या उसाच्या फळात आम्ही आत्मदहन करणार, परंतु उपोषण सोडणार नाही.
तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात, अं, नेमकं आता काय तुमची मागणी तरी आहे रस्ता मोकळा करून द्यावा.
हम्म.
जर नाही झाला तर आपलं ऊसाचं तुम्ही सांगताय, परंतु त्या पुढचं काय पाऊल?
तहसीलदार मॅडमनी यावा आणि त्यांच्या हाताने आमच्या उसाच्या फळाला काडी लावून द्यावा, नाहीतर हेलिकॉप्टर द्यावा आम्हाला शेतात जाया यायला, नाहीतर मग त्यांच्या हाताने उसाला काडी लावून द्यावा. पर्याय दुसरा काय, आम्ही जग जगायचं प चहा पिन म्हणलं तर पैसा नाही, ऊसच शेतात अडकलाय तीन एकर, मग पैसे कारखान्याला गेला असता, रस्ता खुला करून दिला असता तर. आणि वेटीस धरायचे स्टे स्टे. माझं स्पष्ट अधिकाऱ्यांना सांगणं आहे की आता इथून पुढच्या काळात गावगाव जी आता हुकुमशाही तयार करायला माझा प्रशासनावर स्पष्ट आरोप आहे, ह्यांच्यामुळं गावात हुकुमशाही पैदा व्हायला लागलेली. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे साठचं वीस कलम पूर्ण तहसीलदारच्या मालकीचे आहे. रस्ता हा देण्याचा अधिकार पूर्ण तहसीलदारला आहे. कोर्टाचं काय ना, कोर्टात दावा करता येतो नुकसानीचा, तो तर आम्ही दिलेला आहे. मग मॅडम कोण आम्हाला अपेक्षा होते, वारंवार आपलं पत्र दिलं की आम्ही माघार घेतो, कुठंतरी एक अपेक्षा वाटली बुवा आम्हाला न्याय मिळेल, पण काय न्याय मिळालाच नाही.
म्हणजे आता माघार नाही.
आता उपोषण सोडणारच नाही.
आज पहिला दिवस आहे.
आज पहिला दिवस आहे.
कुणी आपली तपासणीसाठी किंवा कुठ- अधिकारी फक्त तलाठी आणि ग्रामसेवकच आले होते, पोलीस पाटील.
कोणी कोणी आलं नाही, कोणी नाही. प- नाही, तलाठी आणि पोलीस पाटील येऊन गेले.
हा,
त्यांनी काय ते पत्र तिथं इथं चिटकिवलं आणि गेले. अं, ते वाऱ्याने पडलं म्हणून आम्ही ते बी आत टाकून दिले. का आम्ही बघितलं नाही, आम्हाला एवढं वाचायचं बी सुधरा नाही आता एवढं. म्हणजे पहिल्या आता हे अधिकारी दिसला कीच आमच्या छातीवर एक दाब येतोय, भीती वाटायला लागली. कारण गाव पुढारी आम्हाला स्पष्ट म्हणतात, सारखा अधिकाऱ्याच्या विरोधात म्हणले एखादबार घालत्याल तुम्हाला गोळ्या, असं पुढारी म्हणतात आम्हाला.
तर नक्कीच या ठिकाणी आधीच मी सांगितलं होतं की आपण याच्या आधी सुद्धा यांच्याच रस्त्यासंदर्भात बातमी केली होती आणि आता सुद्धा त्यांचा म्हणजे गेलं मला वाटतं दोन वर्ष एक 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 दोन ते तीन वर्षाखाली आपण बातमी केली होती याच रस्त्यासंदर्भात.
तीन वर्ष झाली. हम्म, हो.
तोच प्रश्न आणखी सुद्धा ह्यांचा आहे तसाच आहे. त्याच मुद्द्यावर ते आणखी सुद्धा ठाम आहे की आमचा कोर्टाचा स्टे नाही आहे आणि जर कोर्टाचा स्टे असेल तर सक्षम अधिकाऱ्यांनी या संदर्भात आम्हाला स्टे कसा आहे या संदर्भातले जे कोर्टाचे निर्णय असतील, आदेश असतील त्याचं वाचन करून आम्हाला तो समजावून द्यावा, अशा प्रकारे ते म्हणत आहेत. आणि एकंदरीत त्यांच्या शेतामधला जो रस्ता आहे येण्या जाण्याचा त्या त्या संदर्भात जो स- संबंधित शेतकरी असतील त्यांना त्यांनी मोबदला दिलेला आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि तो मोबदला घेऊन सुद्धा रस्ता मिळत नसेल तर हा नेमका अन्याय आहे. आणि त्या स- त्या संदर्भात जे तहसीलदार असतील किंवा सक्षम अधिकारी असतील यांनी याच्याविषयी योग्य ती कारवाई करून आम्हाला रस्ता मोकळा करून द्यावा. आणि जर रस्ता जर मोकळा होत नसेल तर त्यांच्या शेतामध्ये सध्या तीन एकर ना तीन तीन एकर ऊस आहे, जर जर रस्ता मोकळा होत नसेल तर त्यांनी शेवटची त्यांची भूमिका सांगितलेली आहे की या संदर्भात तहसीलदारांना पूर्ण अधिकार आहेत.
हा ऊस आहे.
त्यांनी जो आमच्या शेतातील तीन एकर ऊस आहे त्या ऊसाला आग लावून द्यावी, तिथं ऊस पेटवून द्यावा, आम्ही त्यामध्ये आत्मदहन करेन, त्या ठिकाणी आमचा जीव देईन, अशा प्रकारची त्यांनी एक शेवटची एक पूर्णतः हताश होऊन त्यांनी त्यांचं या ठिकाणी म्हणणं मांडलेलं आहे. तरी या ठिकाणी आता ह्या सर्वच प्रकरणावर तहसीलदार ठोकळे मॅडम नेमके कशा प्रकारची आणि कोणती भूमिका घेत आहेत हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. आणि आजचा हा उपोषणाचा पहिला दिवस आहे. उद्या परवा आता पहिल्या दिवशी तरी यांच्याकडे कोणता सक्षम अधिकारी आलेला नाहीये, त्यांची भेट घेतलेली नाहीये किंवा त्यांना या उपोषणासंदर्भात सुद्धा अद्यापपर्यंत कोणीच आश्वासित असं काहीच ठोस असं काही सांगितलेलं नाही किंवा बोललेलं नाहीये. त्यामुळं हे उपोषण सध्या हे जे आपण मिरगव्हाणची ग्रामपंचायत बघतोय हे सध्या गावाच्या एका टोकाला असल्याप्रमाणे आहे आणि अ, ग्रामपंचायत सुद्धा एक छोटीशी आहे, त्यामुळे या ठिकाणी उपोषण आहे असं सुद्धा कुणाला जाणवणार नाही, अशा प्रकारचं हे ठिकाण आहे. त्यामुळं या ठिकाणी ह्या उपोषणाची दखल आता प्रशासन कशा प्रकारे घेईल आणि कशा प्रकारे हाके यांच्या यांचा जो प्रश्न आहे किंवा यांनी जे म्हटलेलं आहे याच्यावर काय तोडगा काढतंय हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. धन्यवाद.